आष्टी तालुक्यातील खाकळवाडी परिसरामध्ये आज सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने इज्तेमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इज्तेमा म्हणजे काय, तर इज्तेमा हा अरबी शब्द आहे. इज्तेमा म्हणजे सर्व मुस्लिम बांधवांनी, सर्व तबलिगी बांधवांनी एकत्र येणं, प्रार्थना करणं व सर्व नवयुवकांना चांगला संदेश देणं. सध्या आपणा सर्वांना माहीत आहे की नवयुवक हा व्यसनाधीन झालेला आहे. त्या व्यसनाच्या आहारी न जाता सर्व नवयुवकांनी चांगल्या मार्गाने धर्माचा चांगला अभ्यास करणं, धर्म समजून घेणं व सर्वांनी मानवतेने वागणे हाच यामागचा उद्देश असतो. त्यामुळेच हा इज्तेमाचं आयोजन या ठिकाणी आष्टी तालुक्यातील खाकळवाडी गावामध्ये करण्यात आलेलं आहे. अशी माहिती सर्व मुस्लिम बांधवांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. Zunj Marathi news, cameraman Amol Ghodke, Kada, Ashti.
ए निसार, जाना, आवाज देना उधर, आवाज देना, खड़ रहा ना जिम्मेदार।
आष्टी तालुक्यातील खाकळवाडी परिसरामध्ये आज सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने इज्तेमाचं आयोजन केलेलं आहे. आपणाला प्रश्न पडला असेल, इज्तेमा म्हणजे काय? तर इज्तेमा म्हणजे सर्व तबलीग समाजाने एकत्र येणं आणि प्रार्थना करणं, त्याचबरोबर इस्लाम धर्म सर्व मुस्लिम बांधवांना समजून सांगणं हाच या मागं उद्देश असतो. आपल्यासोबत सर्व मुस्लिम बांधव आहेत, नेमकं त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. आज आष्टी तालुक्यातील खाकळवाडी परिसरामध्ये आपण सर्वांनी इज्तेमाचं आयोजन केलेलं आहे. इज्तेमा म्हणजे काय आणि कशाबद्दल हा भरवला जातो?
इज्तेमा म्हणजे ह्याचे गरज असे आहे की आपण ह्या जगात ज्यासाठी देवाने आपल्याला पाठविलं आणि येथे येऊन आपल्याला काय करायचं आहे, जसं की माणुसकी वगैरे, असेच प्रार्थना वगैरे ना, देवाचे वगैरे. आणि सगळ्यात अर्थात म्हणजे आणि माणसात माणुसकी कशी यावी ना. आणि ह्यामुळे यानी की जे लोक इज्तेमामध्ये येतात, तसेच जमातमध्ये जातात 40 दिवस किंवा 4 महिने, आणि बरेच असे असतात त्यांना दारू वगैरेचे व्यसन असते आणि माणुसकीपर्यंत लांब लांब त्यांचा काही संबंध नसतो.
परंतु तिथं जातात, 40 दिवस 4 महिने राहतात, देवाच्या घरात राहतात आणि त्यांना चांगली शिकवण दिली जाते. आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर ते जे आहे तर व्यसन वगैरे सगळं जे आहे तर सोडून देतात आणि याने की एक माणुसकी त्यांच्या आतमध्ये येते आणि हे सगळे ह्याचे फायदे आहेत.
किती जण येणार या आजच्या या कार्यक्रमाला? सरासरी अंदाजे किती येणार आणि येणाऱ्या सर्व बांधवांचं कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
इथं येणारे आष्टी तालुक्यातले आपले समजे खेडेपाड्याचे पोर, समजा संपूर्ण आष्टी तालुक्याचे लोक येणार आहे आणि आज 2 वाजेपासून चालू होणार आहे, तर संध्याकाळपर्यंत 8 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत राहणार आहे हा. त्यांच्या जेवणाचं, चहा पाण्याचं, मग देवदेव करायचं म्हणजे नमाज वगैरे पडन, त्याचं पण समजा संपूर्ण म्हणजे त्यांचं व्यवस्था केलेली आहे इथं.
आपण या इज्तेमाविषयी काय माहिती देणार आहात?
आमची माहिती ये है कि लोगाच्या दरमियान एक अच्छा संदेश जाए, जिसकी वजह से लोगों के अंदर जिसके लिए पैदा किया गया है उसके सामने हमें किस तरह रहना है, उसके सामने किस तरह ज़िंदगी गुजारना है, ये तरीका यहाँ पर सिखाया जाता है. बाकी इसके अलावा दूसरी कोई चीज़ नहीं सिखाई जाती. सिर्फ अपने को ये बताया जाता है कि भाई, हमको अल्लाह ने पैदा किया है और हमको अल्लाह ने किस मकसद के लिए पैदा किया है, वो मकसद यहाँ पर लोगों के सामने बयान किया जाता है कि जिसको कुरान में कहा जाता है, वमा खलक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून, कि हमने इंसान और जिन्नात को महज अपनी इबादत के लिए पैदा किया है. तो ये इबादत किस तरह की जाती है, तो वह तरीका वगैरह और रहन सहन, हमको लोगों के दरमियान किस तरह रहना है, लोगों के दरमियान किस तरह मोहब्बत पैदा करना है, तो ये सब चीज़ें यहाँ पर सिखाई जाती है.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की हा कडा खाकळवाडी परिसरामध्ये या इज्तेमाचं नियोजन केलेलं आहे आणि या इज्तेमामध्ये सर्व मुस्लिम बांधव एकत्र येतात आणि कसं जगायचं, सध्या नवयुवक व्यसनाच्या आहारी जात आहेत, त्यामुळं या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी आलेले सर्व मुस्लिम बांधव सर्व नवयुवकांना चांगला संदेश देत आहात. कसं जगायचं, माणुसकीने कसं वागायचं, हे चांगलं मार्गदर्शन या इज्तेमामध्ये देत असतात. अशीच माहिती या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj marathi News, कडा, आष्टी.